नाशिक पुणे नाशिक येथील गुन्ह्यातील गुन्हेगार ताब्यात लाखो रुपयांचा मौल्यवान मुद्देमाल हस्तगत गंगापूर गुन्हे शोध पथकाची उल्लेखनीय कामगिरी गंगापूर पोलीस ठाणे हद्दीत एकोणतीस मार्च रोजी अपोलो मेडिकल समोर शांतिनिकेतन चौक गंगापूर रोड येथून एक महिला पायी जात असताना मोटरसायकलीवरून आलेल्या दोन अनोळखी इसमांनी तिच्या गळ्यातील पंधरा ग्रॅम वजनाची सोन्याची चेन हिसकावून पळ काढला होता याबाबत या तीस मार्च रोजी गंगापूर पोलिस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता सदर गुन्ह्याच्या तपासाबाबत वरिष्ठांच्या मार्गदर्शन सूचनेनुसार आरोपी अक्षय सुनील बोरकर गायकवाड सोनू विशाल प्रसाद व तीन बालक यांना चोरीच्या मोटरसायकल सह ताब्यात घेतले आहे आरोपी राज गायकवाड यांनी म्हसरुड पोलिस ठाणे हद्दीत मोटरसायकल चोरी करून आरोपी अक्षय बोरकर व एक विधी संघर्षित बालक सोबत गंगापूर येथे दोन इंदिरानगर येथे दोन सरकारवाडा येथे एक भद्रकाली येथे एक व दोन विधी संघर्षित बालक यांनी पिंपरी चिंचवड पोलीस ठाणे हद्दीत एक स्नॅचिंग केले केली आहे दौंड के जिल्हा पुणे येथून एक मोटरसायकल चोरी करून चंदन नगर येथे चेन स्नॅचिंग केल्याचे तपासात निष्पन्न झाले तसेच त्यांनी चोरलेला मुद्देमाल सराब विलास प्रमोद विस्पुते त्रिमूर्ती चौक सिडको नाशिक यास विकले असल्याचे निष्पन्न झाले वरील सर्व आरोपीकडून आठ चेन स्नॅचिंग गुन्हे व दोन मोटरसायकल चोरीचे गुन्हे असे एकूण दहा मोटरसायकलीचे गुन्हे उघडकीसून तब्बल अकरा लाख तेवीस हजार सहाशे अठ्याऐंशी रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला सदर उल्लेखनीय कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शन सूचनेनुसार गंगापूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत गुन्हेोत्पादकाचे मोतीलाल पाटील रवींद्र मोहिते गिरीश महाले राकेश राऊत मुकेश गांगुर्डे मचिंद्र वाघचौरे सोनू खाडे सुजित जाधव गोरख साळुंखे विजय नवले भागवत थविल अश्विनी खांदवे हनुमान कोरडे सागर बोदले योगेश आव्हाड नाडेकर या पथकाने ही कामगिरी पार पाडली आहे सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक मोतीलाल पाटील व त्यांची टीम करत आहे महाराष्ट्र क्रांती साठी मुख्य संपादक प्रकाश पागुल नाशिक मागील काही दिवसापासून चेस स्नॅपिंग प्रमाण शहरामध्ये वाढलेलं होतं मान्य पोलीस आयुक्त यांनी दिलेल्या सूचनांप्रमाणे आमचं काम चालू होतं पण त्या दरम्यान एकोणतीस तारखेला संध्याकाळी सव्वा सात वाजता आमच्याकडे एक महिला तिच्या नातूला घेऊन चालला असताना तिच्या गळ्यातील जे सोन्याचं मंगळसूत्र होतं ते दोन मोटरसायकल चालकांनी खेचून पळून दिले होते त्यानंतर सलग दुसऱ्या दिवशी आमच्याकडे सदर प्रकार घडला त्याच्यामुळे आम्हाला त्याच्यावर काम करणं गरजेचं होतं आम्ही सर्वांनी ठरवलं की आपल्याला याचा शोध लावून राहायचं म्हणून नंतर माझी पीएम आहे प्रकटीकरण पथकाची पी एस आय मोतीलाल पाटील आहेत तर आम्ही सगळ्यांनी मग चंगच मानलं की आम्हाला हे कुठल्याही परिस्थितीमध्ये आणायचे आरोपी कारण बऱ्यापैकी यांच्याकडून त्रास म्हणजे त्रास होत होता पब्लिकला त्यानंतर मग आम्ही टीम्स तयार केल्या चार टीम्स तयार केल्या सिव्हिल वर आम्ही पूर्ण शहरामधून माहिती काढायला सुरुवात केली त्यानंतर आमचे रवींद्र मोहिते यांना मिळाली त्या आम्ही काम करायला सुरुवात केली पुढच्या दोन तासामध्ये आम्हाला दोन मोटरसायकल स्वार मिळाले दोघं अल्पवयीन होते त्यांच्याकडे आम्ही चौकशी केली तर त्यांनी दौंड येथे एक मोटरसायकल चोरी करून <coughs> चंदन नगरच्या हद्दीमध्ये पुण्याला चोरी केल्याची कबुली दिली त्यानंतर आम्ही त्यांना पोलीस स्टेशन लागून त्यांच्याकडे चौकशी केली तर त्याच्यामध्ये त्यांनी गंगापूर मध्ये दोन नाशिक रोड अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज्यूब चॅनल लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल ला करा